नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी चाललोय उसाटणे मैदान बैलगाडा शर्यतींचा पहिला ब्लॉग बनवण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो.
हा 10 ठेवले ना बोलू होतो.
मित्रांनो, मी पहिल्यांदा शर्यतीत आले तर मला जाम भीती वाटतं. नाव काय तुमचं?
अनिकेत चंद्रकांत पाटील.
तुमच्या बैलाचं नाव काय?
त्याचा लॉरेन्स आणि त्याचा महाद्या.
किती गुलाल मिळवले तुम्ही?
आतापर्यंत या सीझनला पहिलाच म्हणजे पहिलीच शर्यत आहे त्याची, अजूनपर्यंत हाकलली नाही, पहिलीच शर्यत आहे.
मग आज काय नियोजन तुमचं?
आज नियोजन जमली आहे गाडी आमची चिकन गरवाल्यांशी सोबत, थोड्याच वेळात काढू आता गाडी.
थांब, तो मारतो त्याला. तर हे बैल आहे. नाव काय तुमचं?
शकलेन शकील पटेल.
तुमच्या बैलाचं नाव काय?
ओपेटचा पाखरे 919.
किती गुलाल मिळवले तुम्ही?
गुलाल तर भरपूरच झाले आहेत पाखऱ्याचे.
मग आज काय नियोजन तुमचं?
आज बैल एकाला दिले, एक एक बैल सांगून शरद जमले, पाखरे लपून आहे.
नाव काय तुमचं?
सुशांत.
तुमच्या बैलाचं नाव काय?
जलवा.
किती गुलाल मिळवले तुम्ही?
आता दुसराच आहे, म्हणजे घाटावर होता, आता आणल्यापासून दुसरा आहे, नवीन खरेदी आहे.
मग आज काय नियोजन तुमचं?
आता बघू, दादांनी केलंय.
तर चला पुढे बघूया. इथे नाश्त्याचे वगैरे दुकानं खूप आहेत आणि इथे फेमस म्हणजे डालमुंडी. तर हा बघा लकी.
राहुल पंडित पाटील.
तुमच्या बैलाचं नाव काय?
लकी.
किती गुलाल मिळवले तुम्ही?
आतापर्यंत गुलालातच आहे.
मग आज काय नियोजन तुमचं?
आजचा नियोजन आहे, बॅनरवरच ती गाडी जमले. सामने विरुद्ध झेंडा आहे. आता सामने विरुद्ध झेंडा, आता बघू आपला लकी काय करतो.
काय तुमचं?
माझं नाव आहे महेंद्र बाला रघुनाथ नाईक.
तुमच्या बैलाचं नाव काय?
शिवा.
तुम्ही किती गुलाल मिळवले?
आम्ही गुलाल असे भरपूर मिळवलेले आहेत आणि आज यो आपल्या सीझनचा पहिला गुलाल आहे.
या सीझनचा हा पहिला गुलाल आहे आणि मागच्या वर्षी आणि भरपूर गुलाल मिळवलेले आहेत. श्री चेरोबा देवाच्या आशीर्वादाने कोनगावाचा शिवा 1000 हा बैल, नामांकित बैल आज या चालू सीझनमध्ये पहिला गुलाल मिळवलेला आहे.
नाव काय तुमचं?
विनीत सरकादे.
आणि तुमच्या बैलाचं नाव काय?
सोन्या.
आजचं नियोजन काय तुमचं?
नियोजन आमची आज घरचीच गाडी होती, लिमजा आणि सोन्या.
मग तुम्ही किती गुलाल मिळवले?
आमचे हल्ली तर बैला आमची गुलालातच आहेत, गुलालातच आहेत बैला सध्या.
मुलाखत झाली आपली, तर आता शर्ती बघूया.
आणि आता वेळा शर्यतीमध्ये धन्यवाद.
पावती बघतील तेव्हा जाऊ.
आता शर्ती झाल्या, मग आपण आजच्या गुलालाचे मानकरी बघूया. जेवढे दिसले तेवढे दाखवायचा प्रयत्न केला.